एका शिक्षकाच्या आयुष्यात सर्वात मोठा पुरस्कार असतो त्याच्यासाठी त्याच्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेलं प्रेम. फक्त बदली झाली म्हणून अख्खी शाळा भावना विभोर होते. सर्वच मुलं ढसाढसा रडू लागतात, तेव्हा विद्यार्थ्यांच्या अतीव प्रेमातून आपल्या कार्याची मिळालेली पावती त्या शिक्षकालाही किती अत्युच्च समाधान देऊन जात असेल. एका शिक्षकाच्या, भाग्यवान शिक्षकाच्या नशिबी आलेलं हे प्रेम पाहून आपणही भावविवश होतो.
मैं आऊंगा तुझे जो भी है ना मैं दूंगा। मैं तुझे जो भी चाहिए दूंगा मैं। बहुत अच्छी बात है, बहुत।
अरे, ऐसा नहीं, कुछ नहीं हो, मैं आऊंगा, मिलने आऊंगा, कोई नहीं. तुझे मैंने प्यार दिया है कि नहीं? मतलब मैं तेरा अगला भी देखूंगा और मैं तेरे घर के पास आ रहा हूँ, मैं इनके घर के पास आ रहा हूँ. आकाश पण हटता हटत नाही, माती पण मिटता मिटत नाही. आकाश पण हटता हटत नाही, माती पण मिटता मिटत नाही. आकाश मातीच्या या संघर्षात, आकाश मातीच्या या संघर्षात माझं जखमांचं देणं फिटता फिटत नाही. माझं जखमांचं देणं फिटता फिटत नाही, फिटता फिटत नाही. निष्पाप निरागस चेहऱ्यावरचे भाव त्या शिक्षकाने केलेल्या कामाची जणू काही पोचपावतीच.
मैं आऊंगा तुझे फोन, तुझे जो भी है ना मैं दूंगा तुझे। मैं तुझे जो भी चाहिए दूंगा मैं। बहुत अच्छी बात है, बहुत ब्रिलियंट है, बहुत नाम कमाएंगे, थोड़ा आशीर्वाद तुम्हारे।
चलो. निरोपाचा क्षण आला आणि सारी शाळा ढसाढसा रडू लागली.
कानू मैं हूँ ना तुम्हारे साथ में, तुम्हें जो भी मदद चाहिए मैं करूँगा। तुम पढ़ना बेटा,
मुलांची आपल्याप्रती असलेली श्रद्धा आणि प्रेम पाहून
जब पढ़ना बेटा तू जब कोई नहीं पढ़ना पढ़ने के
शिक्षकही काळजात
मैं हूँ
बंद करून ठेवलेल्या भावना
बहुत याद आएगी, सामने आएंगे ना तुझे मिलने, करिश्मा रोने का।
जास्त वेळ थांबवू शकले नाही.
आणि हा क्षण सगळ्यांनाच गलितगात्र करून गेला.
हम आएंगे, मिलने आएंगे सब. रोने का नहीं.
सतत विद्यार्थ्यांच्यासाठी केवळ ज्ञान संस्कार नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या यशस्वी भावी शिक्षणाच्या वाटचालीचा बारकाईनं विचार करणारे असे शिक्षक म्हणूनच विद्यार्थ्यांसाठी देवतुल्य ठरतात.
कुछ नहीं हुआ, मैं आऊंगा तुमको मिलने आऊंगा, मिलने आऊंगा.
गुरु शिष्याचं नातं हे भारतीय संस्कृतीच्या सर्वात पवित्र आणि समृद्ध परंपरांचं प्रतीक मानलं जातं. शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं हे प्रेम
मैं तेरे घर के पास रहा हूँ.
हे या नात्याला आणखीनच समृद्ध करताना दिसून येत आहे.
उधर मैं रहूंगा, तुझे कुछ भी लगे तो मैं दूंगा, बस टेंशन मत ले. अरे मैं कितना रो रहा हूँ, ऐसा नहीं. इसको बोलो थोड़ा.
आर्यन जान दे रो मत.
हाँ.
कवी कुसुमाग्रजांनी म्हटलं होतं, आकाश पण हटता हटत नाही, माती पण मिटता मिटत नाही. आकाश पण हटता हटत नाही, माती पण मिटता मिटत नाही. आकाश मातीच्या या संघर्षात, आकाश मातीच्या या संघर्षात माझं जखमांचं देणं, माझं जखमांचं देणं फिटता फिटत नाही, फिटता फिटत नाही. याची प्रचिती या गुरु शिष्य परंपरेला समृद्ध करणाऱ्या, काळीज ओलाव्याची सल हृदयात बांधून फिरणाऱ्या या भावनाविवश क्षणांनी आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. खरंच
सगळ्यांना माझा नमस्कार.
हे भाग्यवान क्षण ज्या शिक्षकाच्या वाट्याला आला तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणायला हवा.
मी प्रज्वल.
धन्यवाद. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा.